प्रतिमूर्ती आणि कुशल प्रशासक अहिल्यादेवी होळकर. ऐकूया डॉक्टर स्वाती गोडबोले यांना.
नमस्कार, मी डॉक्टर सौ स्वाती सदानंद गोडबोले. हे वर्ष संपूर्ण भारतभर आपण सगळे लोक अहिल्यादेवींची 300वी जयंती साजरी करणार आहोत. 31 मे हा त्यांचा जन्मदिवस. त्या दृष्टीने एक अत्यंत प्रासंगिकता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दातृत्वाची प्रतिमूर्ती आणि कुशल प्रशासक म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. आजपासून 300 वर्षापूर्वी जेव्हा त्यांनी राज्यकारभार केला तेव्हा तो अत्यंत पारदर्शितापूर्ण रूपाने त्यांनी केला आणि अतिशय न्यायदानामध्ये आणि संपूर्ण रयतेच्या, आपल्या राज्यातल्या रयतेच्या सुविधांसाठी आणि रयतेसाठी त्यांनी आपलं जीवन वेचलं. आणि म्हणून त्या निमित्ताने आजच्या प्रासंगिकतेनुसार मी आज त्यांच्या जीवनपटातील काही महत्त्वाचे पैलू तुमच्यासमोर उलगडून दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. बीड जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी हे एक लहानसं गाव. माणकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी 31 मे 1725 रोजी अहिल्यानं धनगर कुळात जन्म घेतला. तिला दोन भाऊ होते. तसं बघता स्त्री शिक्षणाचा प्रचार प्रसार त्यावेळेस नसताना देखील माणकोजी शिंद्यांनी अहिल्याला लिहिण्या वाचण्यास शिकवलं होतं. अहिल्या लहानपणापासूनच प्रखर बुद्धिमत्तेची होती आणि प्रखर शिवभक्त होती. चौंडी गावच्या सीना नदीकाठी वसलेल्या महादेवाच्या मंदिरात अहिल्या एके दिवशी आईबरोबर दर्शनाला आली होती. मैत्रिणींबरोबर नदीकाठच्या वाळूत शिवलिंग घडवत होती. शाळुंकेवर वाळूचे लहान लहान गोळे ठेवून नक्षीकाम करत होती आणि त्याच वेळी एक उधळलेला घोडा तिथून जाऊ लागला. त्यावेळेस तिच्या मैत्रिणींनी तिला ओरडून म्हटलं, अहिल्ये पळ, घोडा उधळला, अहिल्ये पळ, घोडा उधळला. उधळता घोडा अहिल्येच्या बाजूने निघूनही गेला. पण अहिल्या तिनं आपलं सगळं अंग त्या पिंडीवर झाकलं. उधळता घोडा बाजूने निघून गेला. श्रीमंत बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर धापा टाकत तिथे आले. संतापानं बाजीरावांनी तिला खसकन उभं करत म्हटलं, अगं पोरी, इथं का थांबलीस? हा उधळता घोडा जर तुला तुडवून गेला असता तर? त्यावर अहिल्येनी मुळीच न घाबरता त्यांच्या डोळ्याला डोळा भिडवत म्हटलं, जे आपण घडवावं ते जीव सांडून किंवा प्राणपणानं त्याचं रक्षण करावं असं सगळी मोठी माणसं सांगतात. मीही तेच केलं. मी घडवलेल्या शिवपिंडीचं मी रक्षण केलं. माझं काही चुकलं का? त्यावर बाजीराव पेशवे थक्क झाले. अतिशय आनंदात तिशयाने ते मल्हाररावांकडे वळून म्हणाले, मल्हारबा, हिला तुमची सून करून घ्या. हिच्या डोळ्यात तेज आहे, बोलण्यात आत्मविश्वास आहे. राज्यकारभारातलं सगळं शिक्षण द्या, अनेक पदरांचं तिला शिक्षण द्या आणि तुमचा कुळपुत्र खंडेराव त्याला राज्याच्या लायक हीच करू शकेल आणि म्हणून सर्व प्रकारचं शिक्षण देऊन हिला तयार करा, हिला आपली सून करून घ्या. ज्या ठिकाणी हा सगळा प्रसंग घडला त्या चौंडी गावात बाजीराव पेशव्यांबरोबर मल्हारराव होळकर लढाईहून परत येत असताना सैन्याचा तळ बसलेला होता आणि तिथेच हा सैन्यातला घोडा उधळला होता. चौंडीची ही अहिल्या बघता क्षणी बाजीरावांना आणि मल्हाररावांना ती एका दृष्टिक्षेपात आवडली आणि त्यांनी तिच्या मातापित्यांची गाठ घेतली आणि विवाहासाठी तिला मागणी घातली. थाटामाटात विवाह पार पडला आणि 1733 साली अहिल्या होळकरांची सून म्हणून तिने होळकरांच्या घरात तिचा गृहप्रवेश झाला. सोन पावलांनीच अहिल्या होळकरांच्या घरात आली आणि होळकरांच्या घरात जसाच तिचा गृहप्रवेश झाला मल्हाररावांचं ऐश्वर वाढत चाललं. 20 जानेवारी 1734 रोजी बाजीराव पेशव्यांनी होळकरांना माळव्यात वंशपरंपरागत चालणारी वतनं, परगणे, सनदा आणि जहागिरी इनाम देऊन मल्हाररावांचा खास गौरव केला आणि होळकर राज्याची रीतसर स्थापना करण्यात आली. लग्न झालं तेव्हा अहिल्या फक्त 8 वर्षाची होती, पण लग्नाबरोबरच तिचं शिक्षण सुरू झालं. तिच्यातलं तेज, हुशारी मल्हाररावांनी ओळखली आणि प्रखर बुद्धीची अहिल्या तिच्यासाठी त्यांनी गुरु नेमले. प्रखर बुद्धीची अहिल्या हे सगळं ज्ञान एखाद्यानं घटाघटा दूध प्यावं त्याप्रमाणे सर्व ज्ञान पिऊन टाकीत असत. गणित, विज्ञान, संस्कृत, इतिहास, भूगोल या सर्व विषयांचं ज्ञान तिला देण्यात येत होतं. 7-8 वर्षातच एका नजरेत हिशोबातील चूक काढू शकण्याइतकी ती सक्षम झाली, हिशोबात पक्की झाली. त्याचबरोबरीला तोफा ओतणे, जंबुऱ्याच्या गोळ्या तयार करणे या सगळ्या शास्त्रातही ती पारंगत झाली. घोड्यावर स्वार होण्याचं कौशल्य देखील तिच्यात होतं. चारी दिशांना घोडसवारी करून जिल्हे, तालुके, वाटा, तीर्थक्षेत्र यांची माहिती अहिल्यानं करून घेतली आणि बरोबरीला स्त्रियांचं सैन्यदलही तयार केलं. मातीवर, देशावर निष्ठा असणारी अहिल्या बाणेदार वृत्तीची होती. अत्यंत साधी राहणी, उच्च आचार आणि विचारसरणी आणि चारित्र्य संपन्न, देवाच्या ठाई डोळस श्रद्धा असणारी अहिल्या अत्यंत लाघवी स्वभावाची आणि सेवाव्रती होती. आणि हे तिच्यातले विशेष गुण असल्यामुळे या गुणांनी तिने सासरी सगळ्यांना आपलंसं केलं, कुटुंबातील सगळ्यांची मनापासून सेवा केली. अशी बहुगुणी व्यक्तिमत्वाची अहिल्या पाहून मल्हाररावांनी हळूहळू तिला राज्यकारभारात जबाबदारी देणं सुरू केलं. त्यांचं सांसारिक जीवन मात्र खडतर होतं. अहिल्यादेवींच्या पतीला राज्यकारभारात अजिबात रुची नव्हती. 1745 साली अहिल्यादेवींना एक पुत्र झाला, त्याचं नाव मालेराव. आणि 3 वर्षांनी अहिल्यादेवींना एक मुलगी झाली, तिचं नाव मुक्ता. मालेरावही मोठा होऊ लागला, परंतु तोही वडिलांच्या पावलावर पाऊल टाकूनच गेला. अहिल्यादेवी यांनी अतिशय व्यथित असत, त्यांना अतिशय दुःख होईल, पण त्या राज्यकारभारात पूर्णपणे व्यस्त झाल्या होत्या. रोज फडणीशीत जावं, हिशोब बघावे, वसूल जमा बघावी, त्यासाठी माणसं पाठवावी, न्यायनिवाडे करावे, सरदारांना पत्र पाठवावी, फौजा तयार कराव्या, खाजगी उत्पन्न आणि सरकारी उत्पन्न रोखठोकपणे वेगळं ठेवावं, खात्यानुरूप पैशांचं वाटप करावं, गोळा बारुदे, बाण, भाते, ढाली, तलवारी सगळं सज्ज राखावं आणि सासऱ्यांच्या पत्रावर हुकूम सर्व रवाना करावं. अशी ही अहिल्यादेवींची दिनचर्या होती. वास्तविक हे सगळं काम मल्हाररावांचे पुत्र खंडेरावांचं होतं, पण त्यात त्यांना अजिबात रुची नसल्यामुळे आणि अहिल्यादेवींना याचं सगळं शिक्षण मल्हारराव देत असल्यामुळे आणि अहिल्यादेवी अत्यंत प्रामाणिकपणाने करत असल्यामुळे अहिल्यादेवी हे अतिशय उत्तमपणाने करत असत. मल्हारराव म्हणत, आम्ही तलवार गाजवतो ती सुनबाईंच्या भरोशावर, साक्षात मार्तंडानंच आम्हास हे रत्न दिलं आहे. अवघी 20-22 वर्षांची अहिल्या कुशल प्रशासक होऊ लागली होती. तिची हुशारी आणि बुद्धिमत्ता पाहून होळकरांचं निशाण हीच उंचावेल अशी मल्हाररावांची खात्री झाली आणि त्यांनी तिला राजकारण, व्यवहार, देशाची स्थिती, सावधानता, गुप्तहेरांचं महत्त्व, पैशाची व्यवस्था, कारभारातले प्रश्न, त्यातल्या खाचाखोचा सारं काही समजावून सांगितलं आणि विलक्षण बुद्धीची अहिल्या हे सारे धडे घडाघड पाठ करून टाकी. दिवसेंदिवस ती समर्थ होत होती, न्यायदानातही पारंगत होत होती. 1754 मध्ये अहिल्यादेवींचे पती खंडेराव धारातीर्थी पडले. कुंभेरीच्या वेढ्यात ते वीरगतीला प्राप्त झाले आणि अहिल्यादेवींची किंकाळी आकाश भेदत गेली. रूढीप्रमाणे अहिल्यादेवी करारीपणानं सती जाण्यास तयार झाल्या, पण मल्हारराव आणि गौतमाबाईंनी त्यांना त्यापासून परावृत्त केलं आणि मल्हाररावांनी म्हटलं, अगं अहिल्या, जीवच द्यायचा तर तो प्रजेसाठी दे, प्रजेची आई हो, कष्टानं मिळवलेल्या या राज्याचा प्रजेचा विचार कर, जे आपण घडवावं त्याचं प्राणपणानं रक्षण करावं, हे तुझंच वाक्य न गं पोरी. सासू सासऱ्यांच्या विनवणीला मान्यता देऊन अहिल्यादेवींनी सगळे अलंकार, रंग आणि उपभोग पतीच्या चितेत टाकले आणि आजपासून फक्त शुभ्र वस्त्र नेसेन, आजपासून पुढील आयुष्य फक्त प्रजेसाठी, रयतेसाठी. सती न जाता सतीचं वाण त्यांनी उचललं आणि आता अहिल्यादेवी आणिकच तडफदारपणानं राज्याची सेवा करू लागल्या. मल्हाररावांच्या हाताखाली तरबेज होऊ लागल्या. 1767 मध्ये मल्हाररावांचा मृत्यू झाला आणि मग कोणाच्याही आधाराशिवाय अहिल्यादेवींचा राज्यकारभार सुरू झाला. मूळच्याच धार्मिक असलेल्या अहिल्यादेवी आता त्या राज्यकारभाराबरोबर दानधर्मही करू लागल्या. 5000 वर्षापूर्वी श्रीमद आद्यशंकराचार्यांनी केलेले 12 ज्योतिर्लिंगांची स्थापना, हिंदू धर्म आणि पूजा पद्धतीचा त्यांनी केलेला विस्तार, 4 मठांची स्थापना, या सगळ्यांचा जो मुघल राज्यात जो विध्वंस झाला होता सगळ्या देवळांचा विध्वंस झाला होता. त्या सगळ्या देवळांचा, पूजास्थानांचा, श्रद्धास्थानांचा, हिंदूंच्या श्रद्धास्थानांचा फक्त आपल्या राज्यातच नव्हे तर संपूर्ण भारतभरातील सर्व या श्रद्धास्थानांचा जीर्णोद्धार करण्याचा त्यांनी चंग बांधला आणि 5000पेक्षा जास्त मंदिरांची त्यांनी संपूर्ण भारतभरात बांधणी केली. जागोजागी पुण्यसलिला नद्यांवर घाट बांधले. वाहत्या पाण्यात आंघोळ करताना दुर्घटना होऊ नये, रयतेला त्रास होऊ नये म्हणून ठिकठिकाणी विहिरी, तळी, कुंडे, तलाव बांधले. ही प्रजेच्या उपयोगासाठी, प्रजेच्या सुरक्षेसाठी त्यांनी केलेली सगळी कार्य जरी धार्मिक दिसत असली तरीही प्रजेच्या उपयोगी पडणारी कार्य, त्यामुळे प्रजेने त्यांना पुण्यश्लोक ही पदवी दिली. जागोजागी त्यांनी धर्मशाळा बांधून घेतल्या. देवळात आचार्य, विद्वान, पुजारी नेमले. आपल्या शास्त्राच्या मनन चिंतन पठणासाठी विद्यालय निर्माण केली. त्यांची योग्य व्यवस्था लावून दिली आणि आपल्या धर्माच्या आणि संस्कृतीच्या प्रचार प्रसारासाठी म्हणून त्यांनी आसेतू हिमाचल कार्य केली. वास्तविक आपल्या राज्यातही त्यांनी कार्य केली असती तरी चाललं असतं, पण हिंदू धर्माच्या प्रचार प्रसारासाठी संपूर्ण भारतभर भ्रमण करून त्यांनी आपल्या राज्याबाहेरही संपूर्ण हिंदुस्थानात त्यांनीही ही कार्य केली. अहंकाराचा लवलेश नसणारी आणि प्रजेवर लेकराप्रमाणे प्रेम करणारी अहिल्यादेवी रयतेची आई झाली. रयतेने तिला लोकमाता ही पदवी दिली. रयतेची आई झाली आणि ही सगळी जी धार्मिक कार्य त्यांनी केली त्यामुळे जिवंतपणे लोकांनी, रयतेनी, प्रजेनी त्यांना देवी ही उपाधी दिली. अतिशय तेजस्विनी आणि कर्मयोगी अशा या अहिल्यादेवींनी मुघलांनी उद्ध्वस्त केलेल्या काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार केला सन 1777 मध्ये. वास्तविक बघता त्या होळकर घराण्याच्या राणी होत्या, माळवा प्रांताच्या राणी होत्या, माळवा राज्याच्या, परंतु त्यांनी स्वतःला कधीही राणी मानलं नाही. हे शासन शिवाचं आहे आणि मी फक्त त्याची सेवक आहे या भावनेनंच त्यांना राज्यकारभार केला. त्या थोर शिवभक्त होत्या याचं प्रमाण म्हणजे त्यांच्या राजमुद्रेवर अंकित शिवपिंडी, बिल्वपत्र आणि नंदीचं चित्र होय. त्यांच्या राज्यात पत्रव्यवहारात खाली श्री शंकर आज्ञे करून असं लिहिलं जात असे, त्याशिवाय ती राजाज्ञा मानली जात नसे. त्या अतिशय नर्मदा भक्त होत्या. सासरी आल्यानंतर नर्मदा काठी त्यांचं सासर होतं, त्यामुळे त्या नर्मदा भक्त झाल्या, कारण नर्मदा ही शिवाची, महादेवाची मुलगी, त्यांची पुत्री, त्यामुळे त्या नर्मदा भक्त झाल्या. आणि रोज नर्मदा दर्शनाची ओढ इतकी अनावर झाली त्यांची की त्यांनी त्यांची राजधानी इंदोरहून महेश्वरला हलवली. रोज नर्मदा दर्शन करावं एवढीच त्यांची इच्छा होती. नर्मदा महेश्वर हे ठिकाण ओंकारेश्वरजवळ. ओंकारेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांमधलं ओंकारेश्वर आणि ममलेश्वर हे मुख्य स्थान मानलं जातं. आणि ओंकारेश्वर ही श्रीमद आद्य शंकराचार्यांची तपस्थली. तिथूनच त्याच विंध्याचल आणि सतपुडा पर्वत श्रेणींच्या मधून नर्मदेचा उगम अमरकंटक येथून आणि तिचं क्षेत्र आहे. त्या संपूर्ण क्षेत्राला पावन आणि पुण्य करत नर्मदा जीवनरेखा म्हणून त्यांची तिथल्या क्षेत्राची जीवनरेखा मानली जाते. आजही नर्मदेची परिक्रमा ही केली जाते, बाकीही नद्यांची केली जाते, परंतु नर्मदेची परिक्रमा केली जाते. आणि असं म्हणतात, गंगेत स्नान, यमुनेचं पान आणि नर्मदेचं दर्शन केल्यानेच फक्त सगळी पापं धुतली जातात. आणि म्हणूनच हे अतिशय नर्मदा भक्त असल्याचं त्यांचं हे प्रमाण होतं की त्यांनी आपली राजधानी इंदोरहून महेश्वराला हलवली. महेश्वराचा थाट काय वर्णावा. तिथे देखील त्यांच्या राजमहालावर कारागिरांनी जे नक्षीकाम केलं ते विश्वप्रसिद्ध ज्या महेश्वर सिल्क साड्या आहेत त्यावर ते बघायला मिळतं. महेश्वरात त्यांनी कापड गिरण्यांची स्थापना केली. कापड गिरण्यांची स्थापना केली. इंदोरला त्यांनी इंदोर खेडेगावाला शहराचं स्वरूप दिलं आणि इंदोरला त्यांनी तोफांचा कारखाना उघडला. या दोन्हीही ठिकाणची जे कारखान्यांची जी कामं होती, कापड गिरण्यांची आणि तोफांच्या कारखान्याची कामं अहिल्यादेवी स्वतः जातीनं बघत असत. आजच्या काळात आपण सरकारचं जे प्रथम कर्तव्य म्हणतो की प्रत्येक हाताला काम, भुकेल्यांना अन्न आणि बेघरांना घर, ते अहिल्यादेवींनी आजपासून 250 वर्षापूर्वी करून दाखवलं. आणि माझ्या राज्यात कोणीही उपाशी राहू नये म्हणून त्या काळी चालवलेली अन्नछत्र सदावर्त आजही अव्याहत चालू आहेत. हा सर्व दानधर्म आणि जो जीर्णोद्धाराची जी सगळी धार्मिक कार्य त्या करत असत, त्या कुठेही सरकारी खर्चातून करत नसत, तर त्यांच्या खाजगी उत्पन्नातून त्या या सर्व काम करत असत. सारावसुली आली की अहिल्यादेवी त्यावर तुळशीपत्र ठेवत, हे माझं नाही, राष्ट्राचं किंवा राज्याचं आहे, इदम न मम ओम राष्ट्राय स्वाहा, ही त्यांची भावना होती. संपत्ती सब रघुपती के आहे, सगळी संपत्ती भगवंताची आहे आणि मी जे काही करते आहे किंवा करणार आहे त्या सगळ्याचा हिशोब मला भगवंताला द्यायचा आहे. याच भावनेने अहिल्यादेवींनी सतत राज्यकारभार केला. त्यांच्या निर्मोही आणि प्रजावत्सल कार्यांमुळे जिवंतपणीच लोकांनी, रयतेने त्यांना देवीची उपाधी दिली. आपल्या राज्यात स्त्रियांना समान अधिकार, पतीच्या मृत्यूनंतर पतीच्या संपत्तीची उत्तराधिकारी त्यांची पत्नी राहील, विधवेस पुत्र नसल्यास दत्तक घेण्याचा अधिकार त्यांनी आपल्या राज्यात करून दिला. आजही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आज आपण बघतो आहोत त्या त्या काळी 250 वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी करून दाखवल्या आणि त्यांच्या राज्यात लागू केल्या. पडदा प्रथा समाप्त केली. त्या काळी पडदा प्रथेला अतिशय मान्यता होती, ती त्यांनी समाप्त केली. सती प्रथेविरुद्ध बंड पुकारलं. मृत्यू हे शाश्वत सत्य आहे आणि त्याचा शोक करत बसण्यापेक्षा कर्तव्य करणं हे माणसाचं खरं उद्दिष्ट आहे, याच बाण्यानं अहिल्यादेवींनी राज्यकारभार केला. वाराणसी ते नाशिक पुण्यसरिता गंगेवर 11 घाट बांधले. काशी, गया, सोमनाथ, अयोध्या, मथुरा, हरिद्वार, कांची, अवंतिका, द्वारका, बद्रीनारायण, रामेश्वरम, जगन्नाथपुरी या सगळ्या महत्त्वपूर्ण आणि मुख्य हिंदू देवस्थानांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. आणि ही सगळी कार्य त्यांनी त्यावेळेस केली जेव्हा दळणवळणाची कुठलीही साधनं उपलब्ध नव्हती. 1750 साली अवघ्या 25 वर्षाच्या वयात अहिल्यादेवींनी जेव्हा रस्ते सडका बनवण्याचं टेक्निक प्रगत नव्हतं त्यावेळेस त्यांनी कलकत्ता ते बनारस हा रस्ता बनवला आणि त्या क्षेत्रांना जाण्याचा त्यावेळी लोकांचा वेळ वाचला. बनारस येथे अन्नपूर्णा मंदिर आणि गया येथे विष्णू मंदिराची स्थापना केली. त्यावेळी त्यांनी ही सगळी जी धार्मिक कार्य केली आणि इतकं असूनही कुठेही स्वतःच्या कार्याचा त्यांनी उदो उदो केला नाही, कुठलाही समारंभ नाही, कुठेही नावपट्टिका नाही. प्रसिद्धी परांगमुख राहून अहिल्यादेवींनी ही सारी कार्य केली. राज्यविस्तार व्हावा म्हणून, व्यवस्थित व्हावा म्हणून तहसील आणि जिल्ह्यात राज्याची विभागणी केली. आवश्यकतेनुसार न्यायालय बनवली, पंचायतींना व्यवस्थित काम दिलं. न्यायनिवाडा करताना मंत्री शेवटची फिर्याद ऐकत असत, परंतु जर फिर्यादीला तो निर्णय मान्य नसेल, त्या निर्णयाने जर फिर्यादी संतुष्ट नसेल तर अहिल्यादेवी स्वतः फिर्याद ऐकत आणि न्यायनिवाडा करत. न्यायदानात त्या अतिशय पारंगत झाल्या होत्या आणि म्हणूनच पुणे दरबारातील रामशास्त्री प्रभुण्यांच्या समकक्ष त्यांचं नाव घेतल्या जाऊ लागलं होतं. अहिल्यादेवींनी आपल्या अपार अधिकाराचा उपयोग अतिशय दक्षतेने आणि काळजीपूर्वक केला. एखाद्या काकदृष्टीच्या छिद्रान्वेषी माणसाला जो फक्त चुका काढत असतो किंवा त्यात काही खटकेल असाच गोष्टींवरती बोलत असतो, अशा काकदृष्टीच्या एका डोळ्यानी, काकदृष्टी म्हणजे एक डोळ्यानी बघणारा, त्याच्यात त्यांना अशा प्रकारच्या माणसांना देखील त्यांच्या आचरणात, त्यांच्या राज्यकारभारात कुठेही चुका काढता आल्या नाहीत, त्यात त्यांना दोष काढता आले नाहीत. एक राज्यशासक म्हणून अहिल्यादेवींनी सुरू केलेले प्रकल्प आजही आपण 300 वर्षानंतर राबवत आहोत, हे केवढं मोठं आश्चर्य. मुलींना शिक्षण, स्त्रियांना सैनिकी शिक्षण, हुंडाबंदी, दारूबंदी, झाडं तोडण्यास बंदी आणि कुटीर उद्योगांना प्रारंभ, आणि शिकत शिकत पैसा कमवा, शिकत शिकत अर्थार्जन करा, अर्थार्जन करता करता शिकू नका, हा त्यांनी दिलेला जो वस्तुपाठ होता तो आजही आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि अशा लोकमाता, कर्मयोगिनी, तेजस्विनी पुण्यलोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपलं संपूर्ण जीवन वैराग्य, कर्तव्यपालन आणि परमार्थ साधना अशाच प्रकारे त्यांनी आपली जीवनगाथा ठेवली. त्यांचं चरित्र एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे होतं. सामान्य कुळात जन्माला येऊनही त्यांनी त्यांच्या आचरणाने अनेक पदव्या मिळवल्या. दातृत्वाची प्रतिमूर्ती, एक कुशल प्रशासक म्हणून त्यांनी नाव कमावलं. प्रजेसाठी आपल्या जीवनाचा क्षणोक्षण त्यांनी समर्पित केला. आत्मप्रतिष्ठा, आत्मप्रौढीपासून दूर राहिल्या आणि आपल्या आचरणाने संत श्रेणीत जाऊन पोचल्या. अशा या लखलखत्या शलाकेला माझं त्रिवार नमन, माझा नमस्कार.
श्रोते हो, आत्ताच आपण प्रासंगिक या कार्यक्रमामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या अनुषंगाने डॉक्टर स्वाती गोडबोले यांचं भाषण ऐकलं. दातृत्वाची प्रतिमूर्ती आणि कुशल प्रशासक अहिल्यादेवी होळकर. प्रासंगिक हा कार्यक्रम आकाशवाणीच्या जळगाव केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.